मस्त असं आहे ना मौसूद असं हे करंजा आहे ना तयार झालेले आहे. आतपर्यंत आहे ना सारण सुद्धा चांगलं असं बसलेले आहे.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही ही आमची समृद्धी आज काय येऊन बसल्या माहिती आहे काय, तर ताटात का नाही पुढं गुळ ठेवला, गुळ एकदम गुळमाट, त्यामुळं कसं गुळाला मुंगळा चिकाट देईल का नाही तसं ही का नाही आज गुळ खायला आल्या बघा.
ए उठू मस्त.
तर मंडळी गुळ आणि हे शेंगदाणा वगैरे घेतल्यात म्हटल्यानंतर आज काय रेसिपी असणार ती आपण नाही कारभारीने तुम्हाला सांगा. कारभारने
हो, आज आपण आहे ना पाट्यावरती शेंगदाणे वगैरे वाटून आहे ना शेंगदाणे गुळ करंजा बनवणार आहे.
हा आता तुम्ही म्हणाल हे अधूनमधून दिवाळी नाही काय नाही मध्येच करंजा कशा काय आल्यात, तर झाले काय माहिती आहे मंडळी, एकतर आपण आहे महाराष्ट्राचं आणि तुमच्या वहिनी आहेत कर्नाटकच्या. आता कर्नाटकची बायको असल्यामुळं लय फायदा होतोय बघा, दोन दोन सण साजरा करायला मिळतात. एकदा कर्नाटकातला बेंदूर, एकदा महाराष्ट्रातला बेंदूर, असे बरेच सण आहेत. एकदा आपल्याकडे दसरा, कर्नाटकात दसरा लय मोठा करतात आणि आपल्याकडे दिवाळी लय मोठा करतात. असं बरेच वेगवेगळे सण आहेत, ते दोन दोनदा आम्हाला नाही साजरा करायला मिळते बघा. असं सगळं मंडळी का नाही हे फायदा आहेत बघा. असू दे मंडळी, रेसिपी का नाही आता हे karanji recipe असणार आहे, त्यामुळे येळ न घालवता कसं बनवत्यात काय काय शेवटपर्यंत बघा, चांगलं होत्यात का नाही ते बी तुम्हाला समजेल आणि रेसिपी बी कळेल बघा. चला करूयात आता सुरुवात. ए समृद्धी काय इकडे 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 काय म्हणतेस?
जा.
हा समजे म्हणाले लय दिवस झालं दादा वहिनी तुम्ही दिसन असा. हा सांग आपण कुठे गेलो तू सांग सांग समजे ना. लाजलीस काय सगळ्यांना बघून? हम्म जा जा सगळ्यांना सांग, आम्ही सगळ्यांना सांग आपण कुठे गेलतो जाऊन सांगू नये. चला मंडळी रेसिपी करायला सुरुवात करूया. समृद्धी गेली आता तुम्हाला सांगायला आले हो, येईल शेवटी परत.
तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची करंजा. तर करंजा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे ना अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे स्वच्छ निवडून घेतलेले आहे. आणि आपल्याला शेंगदाणे आहे ना भाजून घ्यायचं आहे. आणि इकडे आपल्याला ना किती गोडवा पाहिजे त्यानुसार आहे ना आपण इकडे गूळ वापरणार आहोत. आणि इकडे येलदोड घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण मैदा आहे ना मळून घेतलेले आहे. म्हणजे जास्त वेळ आपण मळून ठेवलं ना म्हणजे मस्त असं खुसखुशीत होतात करंजा. त्यामुळे मी आत्ताच आहे ना हे म्हणजे ह्यामध्ये थोडंसं तेल गरम घालून आहे ना आणि मी चवीपुरतं मीठ वगैरे घालून हे चांगलं असं पीठ आहे ना मळून ठेवलेले आहे. आणि इकडे बघा तेल घेतलेले आहे. तर आता आपण चूल पेटून घेऊया.
हे बघा, आता चूल पेटलेली आहे. आता आपण चुलीवरती आहे ना कढई ठेवूया आणि कढईमध्ये आपण घालूया शेंगदाणे. समृद्धी इकडे बाळा. बघा, आता सगळं शेंगदाणे घातलेले आहे. आता आपण शेंगदाणे ना चांगलंसं भाजून घेऊया. पूर्ण सगळं चांगलंसं भाजायला पाहिजे. आणि मी तर मोठं कढई आहे त्यामुळे ना सगळे एकदमच घातलेले शेंगदाणे. आणि बारका कढई असेल सुद्धा जरी ना तुम्ही थोडं थोडं घालून ना शेंगदाणे चांगलंसं भाजून घेऊ शकताय. हे बघा, आता आपण चांगलंच आहे ना शेंगदाणे असं भाजून घेतलेले आहे. असंच आहे ना आपल्याला भाजून घ्यायचंय, म्हणजे लवकर आहे ना बारीक होते आपण चांगलंसं भाजून घेतल्यामुळं. आता आपण हे काढून घेऊया, सगळं काढून घ्यायचंय. हे बघा, आता आपण इकडे पाटा वरवंटा घेतलेले आहे. त्या अगोदर आहे ना आपल्याला हे येलदोड घेतलं तर येलदोड काढून आहे ना आपल्याला बारीक करून घ्यायचंय. म्हणजे पाट्यावरती वाटल्यामुळे ना पटकनच बारीक होतोय. आपण असं पाट्यावरती पूर्ण असं बारीक करून घेऊया. बघा किती पटकन आहे ना असं बारीक होतोय आणि जास्त वेळ पण लागत नाही. बघा, आता बारीक झालेले आहे. आता हे काढून घेते. असं असं हे थोडंसं येलदोड वगैरे घातल्यामुळे ना असं पाट्यावरती वाटून मस्त सुगंध पण सुटते आणि करंज्या खायला पण आहे ना चविष्ट लागतात. तर आता आपण इकडं हे शेंगदाणे भाजून घेतलं होतं ना, आपण थोडं थोडं ह्याच्यावरती शेंगदाणे घेऊया आणि चांगलं असं आपल्याला आहे ना हे बारीक करून घ्यायचं. पूर्ण सुद्धा आपल्याला आहे ना असं बारीक करून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायचं, म्हणजे खाताना आहे ना दाताखाली आलं की मस्त लागतो करंज्या खायला. त्यामुळे असं आहे ना थोडंसं मी जाडसर असं हे बारीक करून घेणार आहे शेंगदाणे. भाजून घेतल्यामुळे ना पटकन बारीक होते, जास्त वेळ लागत नाही शेंगदाणे बारीक व्हायला. आणि करंज्याला आहे ना शेंगदाणे कच्चे शेंगदाणे घालायचंच नाही, असं भाजूनच घालायचं.
हे बघा आता आपण ह्या पद्धतीने इथं पाट्यावरती वाटून घेतलेले आहे. बघा असं जाडसर आपण आहे ना वाटून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना गोडवासाठी आहे ना आपल्याला गूळ घालायचा आहे. साखर वगैरे अजिबात घालायचं नाही, म्हणजे चवीला वेगळं लागतं. त्यामुळे आहे ना असं आपल्याला शेंगदाण्याचं करताना आहे ना गूळ घालूनच आपल्याला हे करंजी आहे ना तयार करायचं आहे. त्यासाठी आपण आहे ना हे शेंगदाण्याचं कूट बरोबरच आहे ना आपल्याला हे गूळ गूळ सुद्धा असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे सगळीकडे गोडवा सुद्धा चांगलंसं उतरते आणि गूळ सुद्धा एकसारखंच आहे ना बारीक होते पाट्यावरती वाटल्यामुळं. नाहीतर तुम्ही असं पण करू शकता, अगोदर सगळं शेंगदाणे आहे ना एकदम बारीक करून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये आहे ना थोडं थोडंसं गूळ घालून आहे ना तुम्ही वाटून पण घेऊ शकताय. हे बघा ह्या पद्धतीने करून घेतलं ना पूर्ण असं सगळं शेंगदाण्यामध्ये आहे ना गूळ एकजीव होते. हे बघा असं आपण पूर्ण आहे ना गूळ आणि शेंगदाणे असं वाटून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया आणि परत आपण शेंगदाणे घालून आहे ना ह्याच पद्धतीने आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं शेंगदाणे घालून अगोदर आपल्याला वाटून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं आणि नंतर आहे ना गूळ घालून आपल्याला परत सगळं एकजीव असं वाटून घ्यायचं. बघा आता आपण ह्या पद्धतीने आहे ना पूर्ण असं सगळं शेंगदाणे वगैरे बारीक करून त्यामध्ये गूळ मिक्स करून घेतलेले आहे. बघा आता चांगलं असं सगळं एकजीव झालेले आहे. तर आपण हे सुद्धा आहे ना काढून घेऊया. हे बघा आता मी या ताटामध्ये घेतलेले आहे. म्हणजे आपण आहे ना यामध्ये अजून येलदोड घालणार आहोत आणि सगळे मिक्स करायला येत नाही, त्यामुळे ना मोठं ताटामध्ये घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया येलदोड. आता आपण पूर्ण आहे ना सगळं असं एकजीव करून घेऊया, म्हणजे सगळीकडे आहे ना चव लागायला पाहिजे येलदोडचा. त्यासाठी मोठं भांडं घेऊन आहे ना त्यामध्ये आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मग आता पूर्णच आहे ना सगळं वेलदोडे घालून आहे ना असं एकजीव करून घेतलेले आहे. मस्त सुगंध पण सुटलेले आहे. आता करंजासाठी ना सगळं तयार करून घेतलेले आहे आणि इकडे आपण पीठ आहे ना मुरवण्यासाठी ठेवलं होतं ना, चांगलंच आहे ना मऊ झालेले आहे. तुम्हाला मी दाखवते. हे बघा असं या पद्धतीने आहे ना करंजासाठी आपल्याला पीठ पाहिजे, मगच आपलं करंजा सुद्धा आहे ना असं मस्त आहे ना सुटसुटीत होतात, म्हणजे मौसूद होते, खुसखुशीत असं आहे ना हे करंजा होतात. आणि त्यामधले आहे ना आपल्याला थोडंसं आहे ना गोळा घ्यायचा.
हे बघा, मी एवढं घेतलेले आहे आणि हे राहिलेलं पीठ आहे ना असंच आपल्याला झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ आहे ना निभार निभार करून घ्यायचं नाही, असंच आहे ना मौसूद हे पीठ राहायला पाहिजे. हे बघा, असं आपल्याला आहे ना असं मोठं करून घ्यायचं आहे, एकसारखाच आपलं सगळं आहे ना गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी असं आपल्याला एकसारखंच असं वळून घ्यायचं. हे बघा, आता असं वळून घेतलेले आहे. आता आपण आहे ना हे कट करून घेऊया. आपल्याला किती प्रकार म्हणजे किती मोठं आणि किती बारकं पाहिजे ना त्यानुसार आपल्याला ह्याचा गोळा कट करून घ्यायचा आहे. आपण पुरीला कसं गोळा करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला इथं करंज्यासाठी सुद्धा आहे ना गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला असं एकदमच आहे ना गोळा तयार करून घ्यायचं. एकदम एक दहा बारा दहा बारा असा आपण गोळा तयार करून घेतला ना म्हणजे पटापट लाटता पण येतोय आणि चांगलं असं पटापट भरायला पण येतोय. बघा, आता आपण ह्या पद्धतीने सगळं इथं गोळा तयार करून घेतलेले आहे. आता आपण एक गोळा घेऊया आणि इकडं थोडंसं मी मैदा घेतलेले आहे. मैदामध्ये असं आपल्याला बुडवून आहे ना आपल्याला आता पुरी कसं आपण लाटून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं. सगळी बाजून आहे ना एकसारखंच लाटायला पाहिजे, नाहीतर एका साईडनं जाड आणि एका साईडनं पातळ असं नकोय. पूर्ण असं फिरवून फिरवून आहे ना असं आपल्याला हे लाटून घ्यायचं. मग आता एक लाटून घेतलेले आहे, अजून एक तुम्हाला मी लाटून दाखवतो आणि मग आपण दोन दोन आहे ना भरून घेऊया, म्हणजे जास्त वेळ पण जाणार नाही, म्हणजे लवकर आहे ना पटापट करंजी आपली तयार होईल. जसं जास्त चिटकत असेल ना थोडंसं आहे ना परत आपण पीठ लावून घ्यायचं. हे बघा, आता दोन करंज्या आहे ना मी इथं लाटून घेतलेले आहे. आता आपण भरून घेऊया. असं मी दोन्ही पाने ना असं ठेवते आणि यामध्ये आपण इकडं हे सारण तयार करून घेतलं ते घालूया. दीड दीड चमचा असं आहे ना मी यामध्ये सारण घालते. बघा, आता आपण सारण घातलेले आहे आणि इकडे बघा आपण एक काठी घेतलेली आहे. काठीला थोडंसं असं कापूस लावलेले आहे आणि इकडं एका प्लेटमध्ये ना पाणी घेतलेले आहे. असं आपल्याला ह्या पाण्यामध्ये बुडवून आहे ना आपण इकडं कढईला पाणी लावायचं, म्हणजे आपलं करंजी आहे ना चांगलं असं चिटकून बसेल. तेलामध्ये घातल्यावर सुद्धा आहे ना ते सुटणार नाही, त्यामुळे असं आपल्याला थोडं पाणी लावायचं, कडेनच लावायचं म्हणजे चांगलं असं चिटकून बसते. एका साईडनच लावायचं. असं आपण आता हे बंद करून घ्यायचं.
सारण बाहेर न पडता ना आपल्याला हे चांगलं असं असं बंद करून घ्यायचं आणि बोटाने आहे ना असं आपल्याला हे दाबून घ्यायचं. म्हणजे आपण पाणी लावलेलं असते ना ते चांगलं असं बसते. कुठं आपण पाणी लावलं असते ना तिथपर्यंत आपल्याला असं त्याच्यावरती असं दाबून घ्यायचं. बघा आता आपण हे पाणी लावून असं बंद करून घेतलेले आहे. बघा जरा सुद्धा सारण आहे ना असं बाहेर पडत नाही. आता आपल्याला हे बघा असं हे बघा आता आपण इकडे कोरणं घेतलेले आहे, त्या साहाय्याने आपण आहे ना हे करंजी आपण हे कट करून घेणार आहे. म्हणजे दिसायला पण छान दिसतात. आपण पाणी लावलेलं असते ना त्याच्यावरच आपल्याला असं हे कट कर असं फिरवून घ्यायचं, म्हणजे असं गोलाकार पण होतोय आपलं करंजा. हे बघा आणि हे राहिलेलं पीठ आपल्याला काढून घ्यायचं. हे बघा दिसायला पण छान दिसतात आणि पूर्ण असं बंद होतोय आणि साईडनं बघू शकता मस्त असं काटेदार दिसतात. असं आपल्याला ह्या पद्धतीने ना करंजा तयार करून घ्यायचं आहे. आता आपण इकडे एक प्लास्टिक कागद घेतलेले आहे, त्याच्यावरती आपल्याला असं करंजा ठेवायचं आणि दुसरं आहे ना ह्याच पद्धतीने मी गोळा घेते. दोन दोन असं आहे ना लाटून घ्यायचं आणि दोन दोन आहे ना चांगलं असं आपण भरून आहे ना असं ठेवायचं आपल्याला. तर आपण परत एक लाटून घेतलेले आहे आणि आता आपल्याला आहे ना ह्याच पद्धतीने सगळं करंजा आहे ना असं लाटून भरून घ्यायचं आहे. आणि तुम्ही एक एक सुद्धा आहे ना असं लाटून भरून घेऊ शकताय, जे पटापट होते म्हणून आहे ना मी तर दोन दोन आहे ना लाटून भरून घेणार आहे. हे बघा आता आपण सगळ्यांना सारण हे भरून घेतलेले आहे आणि इकडे आपण चुलीवरती तेल सुद्धा गरम करायला ठेवलं होतं, तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण एक करंजी आहे ना एक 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 आपण तेलामध्ये सोडूया. चांगलं असं आहे ना आपल्याला तेल सुद्धा आहे ना गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं असं गरम झालं की म्हणजे पटापट तळतात. हे बघा आता आपण एक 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 करून आहे ना पलटी करून घेऊया.
मस्त असं टम्म फुगतात आणि असं आपल्याला पलटी करून करून आहे ना सगळी बाजूने चांगलंच आहे ना तळून घ्यायचं. हे आता मस्त आहे ना करंज्या तळलेल्या आहे आणि मस्त असं टम्म सुद्धा फुगलेले आहे. आता आपण आहे ना हे काढून घेऊया. पूर्ण असं आपल्याला तेल नितळून काढून घ्यायचं आणि आपण परत आहे ना तेलामध्ये सोडूया. थोडं थोडं सोडून आहे ना आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं. आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं पलटी करून आहे ना आता हे तळून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त असं टम्म असं फुगतात आणि जास्त तेल गरम झालं ना म्हणजे पटकन ते लालसर होतात, त्यामुळे आपल्याला कमी जाळवरतीच आहे ना चांगलं असं हे करंज्या तळून घ्यायचं. चांगलं असं तळला पण जातो. असं आपल्याला एक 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 सोडून आहे ना चांगलं असं हे तळून घ्यायचं. मग आता सगळं पलटी करून घेतलेले आहे. आता आपण खालच्या बाजू सुद्धा आहे ना चांगलं असं आपण हे तळून घेऊया. म्हणजे दोन्ही साईडने ना चांगलं असं तळायला पाहिजे. हे बघा आता हे सुद्धा करंजी आहे ना चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता दुरडे आणि आपल्याला आहे ना ह्याच पद्धतीने आहे ना सगळं करंज्या तळून घ्यायचं. हे बघा आता आपण मस्त आहे ना बुट्टीभर असं आपण करंज्या तयार करून घेतलेल्या आहे आणि दिसायला पण मस्त झाले आणि टम्म असं आहे ना हे फुगलेले आहे. आतलं सारण सुद्धा दिसतंय. आता तुम्हाला एक मोडून दाखवते.
हे बघा मस्त असं आहे ना मौसूद असं हे करंजा आहे ना तयार झालेले आहे. आतपर्यंत आहे ना सारण सुद्धा चांगलंसं बसलेले आहे आणि हे खायला तर मस्तच लागणार आहे. तर आता तुमच्या दादांना वगैरे मी खायला देणार आहे, त्यांनीच तुम्हाला आहे ना ह्याचा टेस्ट पण सांगणार आहे.
तर मंडळी मस्तपैकी का नाही करंज्या तयार झालेल्या आहेत आणि पोरं बी येऊन बसलेले आहेत. त्यामुळं आता मी जरी थांबलो तरी पोरं काय थांबायची नाहीत. लय उशीर झाला, कधी होतंय म्हणून वाटच बघत होती बघा, होय का नाही म्हणून. हा असं सगळं आहे. कारभार नाही दे पोरांना, लेकरांना लेकरांना दे,
हो हो हे धरा, हम्म धर म्हणू.
ओ बाबा, तो तुम्ही पण खावा.
मी पण खाऊ.
होय.
बरं घेतो घेतो, तुम्ही घ्या, घे की आईला दे की.
हम्म नाही नाही मी नंतर घेतो, तुम्ही कसं झाले सांगा खाऊन.
नाही लेकरांची इच्छा आहे म्हणल्यावर घ्यायला पाहिजे बघ.
होय चालते, खावा आणि कसं झालं सांगा बाळांनो.
तर मंडळी बघूयात आता टेस्ट करून. घे बाळ तू आता, मी घ्यालो का नाही आता तू बी घे काय. हम्म
खा.
हम्म मस्त,
हम्म
एकदम गरमागरम
होय
ये सुपर झालं.
सुपर झाले, हम्म सुपर झाले, आवडले ना तुम्हाला?
सुपर होय,
हम्म खावा.
कारभारने खरंच नाद खुळा झाला.
हो होय ना.
हम्म मी जरी उगाच समध्यांना म्हणलो चांगलं झालंय चांगलं झालंय, पण पोरं जे सांगतील का नाही ते मात्र विश्वास ठेवायलाच पाहिजे बघा. बाळ कसं झालंय ग?
छान झालं.
नक्की झालं ना छान? खावा. हम्म मस्त
घ्या अजून.
मस्तच.
होय सुरुवातीला आमची समृद्धी पण होते, ते आता खाऊन गेला बाहेर.
हम्म हम्म
ओ बाबा, अजून एक खा.
अजून देतेस? बरं दे बाई,
तू खा म्हणू.
मस्त कारभार.
होय असं आपण लहान मुलांना घरात करून ठेवलं तरी पण चालतंय. हम्म, म्हणजे आवडीनं खातात.
याच्यात इलायची घातल्यामुळे मस्त सुगंध आला आहे की नाही.
हम्म, खा.
तर मंडळी मस्तपैकी टेस्ट झालेला आहे. महत्वाचं म्हणजे पोरं लेकरं बाळ एकदम आवडीने खायला लागल्या, त्यामुळं कसं आपण लय याची टेस्ट सांगण्यापेक्षा त्या लेकराच्या तोंडून तुम्ही ऐकला असेल, त्यामुळं मस्त टेस्ट बी झाले, कृती बी करायला सोपं आहे. आता हे सगळं तुम्ही कृती बघितलाच की, त्यामुळं रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्या भरपूर लाईक करा, शेअर करा, आपल्या गावाकडच्या चॅनलला सपोर्ट करा. कारण कसं होतंय मंडळी, आम्ही गावा आम्ही गावाकडे राहतोय, त्यामुळं कसं एक हाय एक नाही असं सगळं जुगाड करून का नाही हे सगळं करावं लागतंय बघा. त्यामुळं मंडळी जरा सपोर्ट करा, म्हणजे शेअर करा भरपूर. आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसला तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी भेटूयात अशाच गावाकडच्या नवनवीन रेसिपीसह आपल्या गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर.
धन्यवाद.
धन्यवाद.